हा कोंबड्यांचा माल तुम्ही पाहू शकाल, तेव्हा भरपूर माल आलाय आणि एकदम ओरिजिनल गावरानचा आहे बघा.
हा सगळा गावरान आहे. आज मारलाय झटका.
सर आहेत आपल्यासोबत.
हा बोला.
सर, आज कसा आहे बाजार आजचा?
आज बाजार कसं आहे, माल जास्त आल्यामुळे ना आज जरा म्हणजे हिशोबात बाजार आहे.
हा ओके.
म्हणजे
आणि सगळा गावरानचा आणि घरगुती माल आहे बघा, पाहू शकाल. इकडं कोंबडे पाहू शकाल, अंडी, कोंबडे, पिल्ले. जर कोणाला हवा असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा. इकडं पण आहे. आजी काय किंमत सांगते यांची?
हा, याचे सहाशे सांगितले.
सहाशे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, आखाड्यानिमित्त भरलेला चाकणचा कोंबडी बाजार. या कोंबडी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीचे कोंबडी कोंबड्या विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. इकडे बघा, हा कोंबड्यांचा माल तुम्ही पाहू शकाल, तेव्हा भरपूर माल आलाय आणि एकदम ओरिजिनल गावरानचा आहे बघा.
हा सगळा गावरान आहे. आज मारलाय झटका.
सर आहेत आपल्यासोबत.
हा बोला.
सर, आज कसा आहे बाजार आजचा?
आज बाजार कसं आहे, माल जास्त आल्यामुळे ना आज जरा म्हणजे हिशोबात बाजार आहे.
हा ओके. आणि रेट पण चांगले आहेत आज.
म्हणजे मला बी दोन रुपये भेटलेत, नाही असं नाही, जिथं चार भेटायचे दोन भेटले, पण आज व्यापाऱ्यांची खुशी.
ओके. हा ओके. आज आजचा एक शनिवार आणि पुढचा एक शनिवार, अशा दोन शनिवार आखाड्याचे पडतात ते.
हा हा पुन्हा दोन आता आखाडमुळे सगळा कोपऱ्या कापऱ्यातनं माल आला बघा.
ओके
माल सगळा ओरिजिनल माल आलाय, पण ते ओरिजिनल सारखे दाम नाही आज एवढे, पण आहे तसे.
ओके.
काय
साधारणतः आज कुठून कुठून माल आला असेल?
आज चाकणला फार संगमनेरवरून माल आलाय, संगमनेरवरून आलाय, शिरूरवरून आलाय, काय परत तुम्हाला सांगतो इकडं पाईटवरनं माल आलाय, खेडवरनं आला, मावळातनं माल आलाय.
संगमनेरवरून, मावळ. ओके, म्हणजे सगळे सगळीकडनं.
माल भरपूर आज आज भरपूर माल आला.
ओके. आज सरासरी किती ते किती विक्री होते?
आज विक्री झाली सरासरी पाच चारशे रुपयापासनं पाचशे सातशे रुपयापर्यंत विक्री झाली.
ओके. आणि जे घरगुती गिऱ्हाईक आहे ते थोडं रेट वाढवून येतात?
हो, गिऱ्हाईक घरगुती गिऱ्हाईक नाही जास्त
नाही, पलीकडनं जे बसले ते थोडं वाढवून घेतात ना?
नाही. ते म्हणजे का आता पोल्ट्री फार्मचे जे माल आहेत ना घरगुती, ते लोक घेऊन बसलेले आहे काय, पण ते गावरान नाही आहे.
ओके. हां
आता गावरान माल बघा, हा इथं पडलेला हा सगळा गावरान माल आहे.
ओके. आता पुढच्या शनिवारचा बाजार कसा होईल?
हा आता ते मालावरतीच असणार.
ओके.
माल जास्त आले तर आमच्यासारखे इंटर मेले, आणि जर माल जास्त आला तर हे जगले, हे आम्हाला चावून खाणार.
तर बाजार भाव? ओके ओके हो
खाऊन द्या, बारा महिने आम्ही त्यांना खातोय, दोन दिवस त्यांनी खाले चालतील.
ओके, ठीक आहे.
बाकी काय म्हणता अजून?
बाकी निवांत.
आज चहा पाजून जावा तुम्ही.
ओके.
ले.
तर इथून इकडे पण पाहू शकाल मित्रांनो, ही एक लाईन आहे, सगळा गावरानचा आणि घरगुती माल आहे बघा, पाहू शकाल.
चारशेला देऊन जायला लागला.
तर आखाडामुळे भरपूर माल आलाय. एकच राहिलंय का? दादा कुठून आले होते?
हे द्राक्षवाडी.
राक्षेवाडीवरनं. कोणता कोणता माल आणलाय?
काय गावरान आहे, आ, कावेरी आहे, सोनाली आहे.
ओके, आपला काय फार्म आहे का? कशा आता कसा नग चालू आहे?
चारशे रुपये.
चारशे रुपये. आणि वजन किती असेल नगाचं?
वजन आहे सतराशे अठराशे.
सतराशे अठराशे. ओके, कोंबडे पण आहे का?
आहे ना, दोन्ही पण.
कोंबडे आणि कोंबडे मिक्स आहे. ओके, राक्षेवाडीला कुठे आहे आपला फार्म?
दोरे बामरोडे.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना. Mobile number.
Double nine double two six seven six two six seven.
Okay ठीक. तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आलाय. ताई आज कसा रेट चालू आहे कोंबड्यांचे? कसे चालू आहे? तुम्ही बोलतच का? इकडं गाडीचा माल आहे बघा.
ह्याला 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 ह्याला
हा त्यांचं घेतो ना.
काय हो, अजिबात नाही पळा.
आज कसा दर चालू आहे? दर सांगा फक्त.
ये गए अभी सात सौ रुपये से ये अभी
सातशे रुपये नग चालू आहे. जसा जसं कोंबडा कोंबडी तसं दर चालू आहे बघा.
हे काढ बरं.
इकडं कोंबड्या बदक वगैरे असतं ते त्यांचं आत्ताची सेटिंग चालू आहे, ठेवायचं काम चालू आहे बघा. इकडे पाहू शकाल माल आला की लगेच खरेदी करतात तेव्हा अशा प्रकारे.
हो, यातला एक यातला एक लंगडा नाही पांगडा नाही, तुला घ्यायचा असलं तर पाच घ्यावं लागते आणि एक ठेवायचे मला यातला पुरील द्यायला.
कोंबडे बघा किती किलोचा असतं ना कोंबडे?
हा, एक एक पाच एक ठेवायचा.
दोन.
हा, मला काही लोकांना नाही द्यायचा, पुरील द्यायचा. हा, पाच कोंबड्याचं आम्हाला दिसतंय.
किती झाले ते? हो चढे पैसे किती? बरं हे घ्या.
नको नको नको, उगाचच आपलं काय.
होतं का? आणि इकडे आता
आता इकडे व्यवहार चालू आहे आणि इकडे पाहू शकाल अंडी आहेत बघा. आजी अंडी कशी आहे? शंभर रुपये डझन. ओके. आणि तुम्ही चाकणमध्ये असता ना विकायला बाकीच्या दिवशी पण? पाहू शकाल शंभर रुपये डझन आहेत अंडी. आणि इकडं पण फार्मचा माल आहे. दादा कुठून आले होते? खेडून. खेडवर ना. आपला काय फार्म आहे का?
हा फार्मची बाय खेडला टाकायला थोडी.
कुठे आहे? टाकळकरवाडीला. ओके. आता कोणता कोणता माल आणलाय?
हे कावेरीचे नर्मदी.
ओके. आणि काय दर मिळतोय?
काय कोंबडा तो सहाशे, कोंबडी जाते तीनशे.
ओके. तर पाहू शकाल सहाशे आणि तीनशे रुपये दर चालू आहे. आज गावरान आहे का?
हा गावरान होत्या खपल्या.
संपल्या. कुठून आले होते?
आम्ही ना मळवली, मावळातून.
हा मळवली मावळातून. ओके. कशा कापल्या?
देवले पाचशे नि एक कोंबडी.
कोंबडी. आणि कोंबडे?
कोंबड्या नव्हतं आणलं, कोंबड्या आणलं.
फक्त कोंबडे आणले होते. ओके चालेल. बरेच लांबून आले होते. इकडे पण पाहू शकाल फार्मचा माल आहे. आणि हे बघा खरेदी झालेला माल अशा प्रकारे घेऊन जातात ते. भरपूर माल आहे. आजी कुठून आले?
केंदूर.
इंदूरवरनं. काय काय आणलं विकायला?
कोंबडे.
सगळे कोंबडे आहेत. कसे कसे देत आहे?
कोंबडे कोंबडे कोंबडी.
कसं देत आहे?
ते सांगा मग हजार आहे नऊशे, पण आठशेला दोन देऊ.
हा आठशेला जोडी. सकाळी लवकर आले होते का?
हा बघितलं का?
हो.
घरी बघितलं ना?
हा आठशे रुपये जोडी चालू आहे बघा.
हा ह्या का मोठा कोंबडे.
हा अशा प्रकारे हा सगळा माल आहे बघा.
चौदाशे देताल शेवट. कोंबडे दिले आता आम्ही सकाळी काय.
अंडे आलेत काही
इकडं कोंबडे आहेत, कांड्यावरचे आहे का?
अंड्यावर तेलगी आहेत, अंडे येतात आता. आता आलेत येतील आता.
ए बाळा,
प्युअर.
हे कोंबडे आहेत ना? हे पण आपलेच आहे ना?
हा कोंबडे ते आजीचे.
कोंबडे आपलंच आपलंच आहे बाळा.
हा
कुठून आले होते तुम्ही?
वडगाव घे ना.
ए दाद्या,
आता काय काय आणले? कोंबडेच आणलेत का?
कोंबड्या, हा कोंबड्या आणल्या.
कोंबड्या
ओके. काय किंमत सांगताय?
किंमत साडेपाचशे रुपये सांगतोय.
साडेपाचशे रुपये. ओके.
आता बघा
तू तू तुझ्या तांबड्या
बोलूच नका, आम्ही पाचशे कमी नाही देणार.
आणि कोंबडा?
कोंबड्या पण आणल्यात, कोंबड्या पण आणलेले.
कोंबडा आठशे रुपये.
कोंबडा आठशे रुपये. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव सत्तावन्न चौदा सतरा शून्य दोन.
ओके. आणि कुठून आले होते?
वडगाव घे ना प्युअर गावरानी.
ओके. आपल्याकडे अजून माल आहे ना?
खूप माल आहे आपल्याकडे प्युअर गावरानचा.
ओके. जर कोणाला हवा असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा.
प्युअर आहे बाबा, प्युअर.
इकडे पण आहे. आजी काय किंमत सांगता यांची?
हा याचे सहाशे सांगितले, जास्त नाही सांगितलं बाबा.
सहाशे रुपये.
गावराने.
हा बाकी इकडे पण आहेत बघा.
काय
दादा कुठून आले होते?
नंबर नाही सांगता, वडगाव घेणार.
वडगाव गेलं. काय आणलं होतं विकायला?
हे काय कोंबड्या आणल्यात, गावरान कोंबड्या आहेत त्या.
झाली की विक्री?
हा झाले गेल्या.
कशा कशा गेल्यात?
ते दिले साडेपाचशे साडेपाचशे.
साडेपाचशे.
हा
आपल्याकडे अजून आहेत का एवढे?
आहे आहे अजून माल लागला तर
पुढच्या शनिवारी येणार आहे बाजारात.
चालेल ना, येऊ ना.
तर पुढच्या शनिवारी येणार आहेत बघा. त्यांच्याकडे अशा कोंबड्या आहेत. आणि अंड्यावर आल्यात का यायच्यात अजून?
आता आलेत काय यायच्यात काय, घरी आले तरी देऊ, घरी बी देऊ आले तरी.
ओके, अंड्यावर. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सांग रे मोबाईल नंबर.
सत्तर अठ्ठ्याहत्तर वीस नव्याण्णव एकवीस सहासष्ट.
ओके, तर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. वडगाव घेणारवरून आले होते. जर आपल्याला कोणाला हवा असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
एक नंबर आहे, एक सारखा माल आहे.
पाहू शकाल अशा प्रकारे माल FARM LIFE. इकडनं पण भरपूर माल आहे.
यांचा फोटो घ्या, यांचा फोटो घ्या.
दादा कुठून आले होते?
गुळानी गुळानी.
हा, गुळाणीवरनं. कोंबडे आणलेत विकायला? कोणते आहेत?
हो,
गाव
कोणते आहे ते?
काय नाही रे, काय काय नाव काय त्याचं?
कसे देत आहे?
पाचशे सहाशे रुपये
पाचशे सहाशे रुपये.
कोंबडा आहे. कावेरी कावेरी
कोंबडे कोंबडे हा कावेरी, हा
कावेरीचे.
कावेरी कावेरी कावेरी.
कावेरी.
चालतं,
इकडे करा जरा, इकडे करा, म्हणजे आम्ही तिथं काय मोबाईल आहे ना.
आले आले. हा, तर पाहू शकाल. ताई तुमचे आहेत का? दादा कुठून आले होते?
कडूस कडूस कडूस.
ओके, कसे देत आहे?
हे सांगितलं अकराशे रुपये एक नग.
अकराशे रुपये. ओके,
गावरान आहे प्युअर.
हे सगळे आपलेच आहे का?
हा हे आपले
ओके, अजून आहेत का? एवढेच आहेत?
नाही, आपले एवढेच होते, घरी आहेत काही.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद.
इकडनं पण भरपूर माल आहे.
गावरान आहे, गावरान गावरान, प्युअर गावरान रस आहे.
पाहू. बाबा कुठून आले होते?
केंदूर
केंदूरवरनं. आता हे कोंबडे आपले आहे का?
हा स्वतःच आपले गावरान.
ओके, किती नग आणले होते?
हे सहा नग होते, नऊशे रुपये प्युअर.
ओके, आणि कशी विक्री झाली? नऊशे रुपये. चांगला दर मिळाला.
हा बऱ्यापैकी गावरान वाटलेले ना.
हा
शंभरच कोंबडे आहे, लय भारी.
हा, ओके. आता पुढच्या शनिवारी येणार आहे का नाही?
नाही आता ठेवायचे ते आहे अजून ठेवायचे.
संपला माल. हा
मंदी आहे ना. अरे अरे हजार बाराशे हात राहत नाही. आम्ही पाठीमागं आलतो ना, हजार बाराशे ते पडून नाही दिलं आम्हाला, गिऱ्हाईकानेच पडून दिलं.
हा, बरोबर. नाही, गावरान माल असला आणि चांगला असला ना लगेच विक्री होती.
अहो घरी येते लोक आणि शिवाय अंडी तर थाव सुटच नाही.
बरोबर. हा, केंदूरमधून कुठून आले होते?
अंड्याचं लय भारी. पराडमाळा पराडमाळा केंदूरचा पराड
पराडमाळ्यातलं. हो, ठीक.
अरे गाय शंभर कोंबडे आहेत, जास्त नाही.
हा, बरोबर. तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आहे. विक्री झालेला माल बघा अशा प्रकारे घेऊन जातात ते. आलो आलो.
साडेसात.
कसं देताय कोंबडा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
देने घेत होते.
दादा आहे, दादा दादा आज काय काय आहे आपल्याकडे?
नमस्कार. आज आपल्या कोंबडा आहे कावेरीचे.
हा, आणि गावरानमधला माल संपले का?
हो, गावरांचे संपले आपले सकाळी. हो, आज झाला आठशे रुपयांनी गेले मोठ्यांले कोंबडे, आठशे रुपयांनी
ओके. आज काय दर झाला? आठशे रुपयाने. ओके.
हे घेतले इथं खरेदी.
आजचा बाजार पण मोठा झाला ना?
हो, आजचा बाजार खूप मोठा आला.
हो. आणि यांची काय सांगताय?
हे चारशे रुपयांनी द्यायचे.
चारशे रुपये. किती एक किलो वजन असेल ना?
हा, दीड किलोचे आहेत काही त्याच्यात, काही एक किलोचे आहेत, बारीक मोठे आहेत ते.
ओके. हां, तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आलेला आहे आणि भरपूर माल आलेला आहे आणि बाजार पण आज चांगला आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो,
तर इकडं कोंबडे बघू शकाल, अंडी, कोंबडे आहेत, पिल्ले आहेत, असं वेगवेगळा आणि भरपूर माल येतोय बघा.
घेतले घेतले. नीचे मुर्गी जाएंगी बटी निकल गए. बडी है नीचे नहीं.